शेअर बाजारात दोन हजार तेवीसमध्ये आपण अनेक विक्रम होताना पाहिले, तेजीचे, उच्चांकाचे, मार्केट कॅपिटलायझेशनचे. असाच एक उच्चांक किंवा एक विक्रम हा म्युच्युअल फंड इंडस्ट्रीने देखील केलेला आहे. ॲम्फी म्हणजेच Association of Mutual Funds in India याने आठ जानेवारीला जो एक आपला रिपोर्ट जाहीर केला, त्यानुसार भारतामधल्या म्युच्युअल फंड इंडस्ट्रीची साईज, म्हणजेच ह्या कंपन्या जो पैसा मॅनेज करतात, ज्याला म्हणतात ॲसेट अंडर मॅनेजमेंट, ह्याची साईज ही पन्नास लाख कोटी इतकी प्रचंड झालेली आहे. पहिल्यांदा हा एक म्हणतो ना मोठा माइलस्टोन ह्या इंडस्ट्रीने गाठलेला आहे आणि याबद्दल एक भारतीय म्हणून, एक गुंतवणूकदार म्हणून आपल्यासाठी ते प्राऊड मोमेंट आहे, कारण साहजिकच पैसा, संपत्ती लोकांची वाढते आहे. सेलिब्रेट करण्यासारखी ही मोमेंट आहे, मग का सेलिब्रेट नाही करायचं, राईट? सो यासाठीच आपण एक खास वेबिनार घेतो आहोत येत्या रविवारी चौदा जानेवारी रोजी. मी स्वतः घेणार आहे, ज्यामध्ये ह्याचं एक ॲनालिसिस आपण समजून घेणार आहोत आणि आपल्या एक इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने एक पुढचा आउटलुक गुंतवणूकदार, खास म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांसाठीचा. लवकरच भेटू. धन्यवाद.